नमस्कार मित्रांनो, तर लपंडाव या मालिकेमध्ये कान्हा घराच्या आत जाण्याचा प्रयत्न करत असतो. वॉचमन त्याला आतमध्ये जाऊ देत नाही. वॉचमन धक्के मारून त्याला घराबाहेर काढत असतात. कान्हा म्हणतो, अरे एकदा मला माझी बाजू तर मांडू द्या, सरकारशी एकदा बोलू तरी द्या. परशुराम म्हणतो, ए तुझं तोंड बंद ठेवा आणि हो तुम्ही दोघं याला घरात घुसू द्यायचं नाहीये आणि जर हा ऐकत नसेल तर ह्याला लाथाबुक्क्या घालून बाहेर काढा. परशुराम कान्हाला हाकलून लावत असतो आणि तेवढ्यात तिथे तेजस्विनी येते. तर इकडे मीनाक्षी आपल्या माणसाला फोन लावते आणि त्या माणसाला सांगते की काहीही झालं तरी तुमची स्वयंवरातली एंट्री मागे घेऊ नका. तर उर्मिला पण आपल्या माणसाला फोन लावते आणि त्याला सांगते की एंट्री मागे घेऊ नकोस. तर इकडे तेजस्विनी सगळ्यांना जायला सांगते. वॉचमन, परशुराम सगळे आतमध्ये निघून जातात. कान्हा म्हणतो, मॅडम माझ्यावर विश्वास ठेवा, मी यातलं काहीही केलेलं नाहीये, माझ्यावर विश्वास ठेवा. तेजस्विनी म्हणते, मी तुला आधीच सांगितलं होतं, वॉर्न केलं होतं मी तुला, मला डबल क्रॉस करण्याचा प्रयत्न करू नको, मी तुझं काय करून ठेवू शकते तुला माहिती आहे? कान्हा म्हणतो, अहो तुम्ही काय करू शकता हे महत्त्वाचं नाही आहे, पण हे सगळं जे झालंय ना ते मी केलं नाही आहे हे एवढं मात्र खरं. अहो मॅडम मी असं करू शकत नाही, मी खाल्ल्या मिठाला जागणारा माणूस आहे. तेजस्विनी म्हणते, हो का, मग तुझ्या फोनमधून हवेतून मेसेज गेला का काय? रात्री 2च्या सुमारास तू सगळ्या मीडियामध्ये मेसेज पाठवलाय आणि तू नाही पाठवला तर मग कोणी पाठवला? कान्हा विचार करतो आणि त्याला आठवतं की काल रात्री तो आईस्क्रीम आणायला गेला होता, त्यावेळेस सखीने त्याचा मोबाईल घेतला होता. कान्हाला समजतं की त्याच्या मोबाईलवरून सखीने बातमी दिली होती. तेजस्विनी म्हणते, ए आता हे गरीब चेहरा घेऊन माझ्यासमोर येऊ नकोस, निघ इथून, आत्ताच्या आत्ता निघ. कान्हा म्हणतो, सरकार एकदा माझं बोलणं ऐकून घ्या ना. तेजस्विनी आतमध्ये निघून जाते. वॉचमन कान्हाला ढकलतात आणि त्यामुळे त्या कान्हाच्या डोक्याला मार लागतो. तर इकडे सखी खाली येते आणि सखी तेजस्विनीला म्हणते, काय झालंय, तुमचं साम्राज्य हललंय का, गोंधळ उडालाय का साम्राज्याचा? 10:30ला 5 मिनिटं बाकी आहेत आणि आता किती एंट्रीज आल्या आहेत? शीना म्हणते, मॅम सगळ्यांनी त्यांच्या एंट्रीज मागे घेतल्या आहेत आणि आता फक्त 4च एंट्रीज उरल्या आहेत. सखी म्हणते, सरकार तुम्ही तर हजारो लाखोंची अपेक्षा केली होती ना, पण आता फक्त 4च लोक आली आहेत. अहो सरकार, तुमच्या मुलीच्या स्वयंवरासाठी फक्त 4च एंट्रीज, आता कसं करायचं? मी तर सकाळपासून तुम्हाला गुड मॉर्निंगसुद्धा म्हटलं नाही आहे. आता बघा ना, सगळ्यांचे सारखे फोन येत आहेत सकाळपासून, मीडियावाल्यांनी तर बातमी धरून ठेवली आहे, कामत कंपनी बुडाली म्हणून. स्वयंवराची हेडलाईन संपली ना तरी टीव्हीवरची हेडलाईन तुम्हाला सारखा त्रास देत राहणार.
लोकांना तर हीच बातमी खरी वाटणार, त्यामुळे स्वयंवरामध्ये कोणीही भाग घेणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आपण हा विषय सोडूनच देऊ, आपण हे लग्नच ड्रॉप करून टाकू. तेजस्विनी म्हणते, 4 एंट्री झाल्या आहेत ना, म्हणजे स्वयंवर हे होणारच, कारण मी जे ठरवते त्याच्यामध्ये शक्यता नसते, खात्री असते. तेजस्विनी शीनाला मोठ्याने नावं वाचायला सांगते. शीना मोठ्याने नावं वाचते. सखी मनात म्हणते, फक्त 4च नावं, असे हजारो समोर आणा, मला काही फरक पडत नाही. जी सखी एक खोटी बातमी पसरवून हजारोंचा आकडा 4वर आणू शकते, ती या चौघांना सुद्धा टिकू देणार नाही. या चौघांना जिंकण्याच्या आधीच मी क्लीन बोल्ड करून टाकेन. सखी म्हणते, आता एकच मिनिट उरलाय ना, तो मी मोजून घेते, आता काही कोणी एंट्री करणार नाही. तर इथे कान्हा आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो. वॉचमन त्याला खूप मारत असतात, त्याला आतमध्ये काही जाऊ देत नसतात. इथे सखी काउंटडाऊन सुरू करते. 10 सेकंद बाकी असतात. ती उलटे आकडे मोजत असते आणि शेवटच्या एका सेकंदामध्ये एंट्री होते. शीना म्हणते, सरकार 1 सेकंद बाकी असताना अजून एक एंट्री आली आहे. सखी विचारते, कोण आहे, कोणाचं एंट्री आहे? तेवढ्यात तिथे कान्हा येतो. कान्हा म्हणतो, मी आहे ती शेवटची एंट्री. कान्हा आतमध्ये येतो आणि म्हणतो, मी आहे ती शेवटची एंट्री, कान्हा शिवराज महाडिक. 5वी एंट्री माझी आहे, ती सुद्धा वेळ संपायच्या आतमध्ये. त्यामुळे आता मी या स्पर्धेचा ऑफिशियल स्पर्धक आहे. परशुराम कान्हाची कॉलर धरतो. तो कान्हाला म्हणतो, ए तुझी हिंमत कशी झाली रे इकडे येण्याची? इतका मार खाऊन तुला अक्कल नाही आली का? कान्हा म्हणतो, मार खाऊन तर अक्कल आली आहे आणि म्हणूनच भाग घेतलाय मी. परशुराम म्हणतो, किती निर्लज्ज आहेस रे तू. निर्लज्ज तर आहेसच, पण त्यासोबत गद्दार सुद्धा आहेस तू. स्वतःच्या फोनवरून खोटी बातमी पसरवतोस आणि वर तोंड करून आतमध्ये येऊन तू एंट्री सुद्धा घेतोस. आत्ता फक्त तुला मारले, आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर नाही गेलास तर तू जिवंत राहशील की नाही याची सुद्धा गॅरंटी राहणार नाही. परशुराम कान्हाला जायला सांगतो. सखी म्हणते, काका थांबा. सखी सगळं खरं सांगते. सखी म्हणते, त्याने काहीच केलं नाहीये, हे सगळं मी केलंय. तेजस्विनीला एकदम धक्का बसतो. तेजस्विनी विचारते, सखी काय बोललीस तू? हे सगळं मी केलंय म्हणजे काय? सखी म्हणते, मीडियामध्ये ती खोटी बातमी पसरली आहे ना, ती कान्हाने नाही तर मी पसरवली आहे. काल रात्री कान्हाच्या मोबाईलवरून मी मीडियाला मेसेज केला होता. तुमच्या सगळ्यांना तर माहीतच आहे, काल रात्री मी घरी नव्हते. आईस्क्रीम आणण्याच्या बहाण्याने मी त्याला बाहेर पाठवलं आणि त्याच्या मोबाईलवरून मी मीडियाला मेसेज पाठवला होता. तेजस्विनी म्हणते, तुला तुझं हित समजत नसेल ना तर समजू नको, पण हो, तुझ्या या फालतू गोष्टींमुळे जर घराचं कंपनीचं नुकसान होत असेल ना तर ते मी खपवून घेणार नाही. अगं बाहेरच्या लोकांना जर कळलं की हे सगळं केले ते तू केले तर लोक काय म्हणतील?
सखी म्हणते, खरं खोटं काय आहे ते माहिती नसताना तुम्ही कान्हाला जीव जाईपर्यंत मारलं, हे जर लोकांना कळलं तर लोक काय म्हणतील मग? एखाद्याच्या आयुष्याची काहीच किंमत नाही आहे का तुम्हाला? किती लागलंय त्याला. सखी कान्हाकडे येते आणि कान्हाची माफी मागते. सखी म्हणते, कान्हा सॉरी, मला वाटलं होतं तुला फक्त नोकरीवरून काढतील, पण तुझ्यासोबत हे असं वागतील असं वाटलं नव्हतं मला. कान्हा म्हणतो, मला पण वाटलं नव्हतं की अशी माझी फसवणूक होईल. खरं तर यांच्यासमोर मी तोंड उघडू शकलो असतो. तेजस्विनी विचारते, म्हणजे तुला माहिती होतं का हे जे घडलंय, हे जे केलंय ते सखीने केलंय? सखी म्हणते, कान्हा अरे मी तुझ्यासोबत जे काही केलंय ते तू का नाही सांगितलंस? कान्हा म्हणतो, समोरचा जसा वागला तसं आपण पण वागलो तर आपल्यामध्ये वेगळेपण काय असणार आहे? आपलं वेगळेपण आपणच जपलं पाहिजे. आपल्यामुळे कोणाला त्रास तर व्हायला नको असंच मला वाटतं. तेजस्विनी मनात म्हणते, हा मुलगा हुशार आहे का मूर्ख आहे काही कळत नाहीये मला, पण हा प्रामाणिक नक्कीच आहे. स्वयंवरामध्ये भाग घेऊन याने माझ्याच फायद्याचं काम केले. सखी कान्हाला मलमपट्टी करणार असते. कान्हा म्हणतो, काही गरज नाही या सगळ्याची, आधी जखमा द्यायच्या आणि नंतर स्वतःच मलमपट्टी करायची. आता या जखमा मला आठवण करून देत राहतील, मला हे स्वयंवर जिंकायचं आहे म्हणून. मला आता तारीख आणि वेळ कळवा, हे स्वयंवर मीच जिंकणार. फिल्डिंग सॉलिड लावली होती तुम्ही, पण मी तुम्हाला सांगितलं ना, हा खेळाडू हरणाऱ्यातला नाही आहे, त्यामुळे आता काहीही झालं तरी हे स्वयंवर मीच जिंकणार. परशुराम TV चालू करतो, बातम्या लावतो. त्या बातम्यांमध्ये तेजस्विनीची मुलाखत चालू असते. तेजस्विनीने त्यात सांगितलेलं असतं की आता काहीही झालं तरी स्वयंवर उद्याच होणार. तेजस्विनी शीनाला उद्याच्या कार्यक्रमाची तयारी करायला सांगते. तेजस्विनी सखीला म्हणते, सखी तुझ्यासाठी हे खास गिफ्ट आहे उद्याचं. तेजस्विनी कान्हाला म्हणते, तू मगाशी विचारत होतास ना स्वयंवराची तारीख काय आहे, आता स्वयंवर हे उद्याच आहे, त्यामुळे तयारीला लाग, आज तुला सुट्टी. कान्हा thank you म्हणून तिथून निघतो. तेजस्विनी घरातल्या सगळ्यांना म्हणते, चला तुम्ही पण तयारीला लागा, उद्याचा एकच दिवस आहे आपल्याकडे, सखीचं स्वयंवर आहे. घरातले सगळे तयारीला लागतात. तेजस्विनी मनात म्हणते, सखी खूप मोठा डाव टाकला होतास ग तू, पण शेवटी मी पण सरकार आहे आणि ही सरकार तुझ्यासमोर कधीच हार स्वीकारणार नाही. तर इकडे कान्हा आपल्या घरी येतो आणि कान्हाचा मित्र त्याला मलमपट्टी करून देत असतो. कान्हा म्हणतो, ही सखी अगदी तिच्या आईसारखीच आहे, कधी काय करेल ना काही सांगता येत नाही. मित्र विचारतो, म्हणजे? कान्हा म्हणतो, अरे ती तेजस्विनी किती बेरकी आहे आपल्याला चांगलंच माहिती आहे, पण त्या तेजस्विनीला सुद्धा माहिती नाही सखी पुढे काय करेल आणि काय नाही ते. मित्र म्हणतो, अरे पण तू उद्या हे स्वयंवर जिंकलंस तर तू सखी कामतचा नवरा होशील, जरा इमॅजिन कर, सखीच्या नावामागे तुझं नाव लागले, सखी कान्हा. पण कान्हा तिला तुझं आडनाव कळालं तर? कान्हा म्हणतो, राजा आडनावाचं काय घेऊन बसलायस रे, जेव्हा सखीला माझा भूतकाळ कळेल ना तेव्हा तिचं काय होईल काय माहिती.
काय ना, माझं अजून ध्येय पूर्ण झालं नाही ना, ते मला पूर्ण करायचंय. मित्र म्हणतो, कान्हा तुझं ध्येय पूर्ण करण्याच्या नादात त्याचा सखीला सुद्धा त्रास होणार आहे. कान्हा म्हणतो, किरण आजपर्यंत मी आयुष्यात खूप भोगलंय, पण या सगळ्याची झळ मी सखीला पोहोचू देणार नाही. सखीला मी साथ देईल, तिचा जो साधेभोळेपणा आहे ना तो मी जपेन. तर इथे सखी रूममध्ये येते. ती तेजस्विनीचा विचार करते. सखी मनात म्हणते, शेवटी आईने तिचा डाव टाकलाच, डायरेक्ट उद्याच स्वयंवर. आता मला राऊंड असे डिझाईन करावे लागतील की ज्या कोणालाच पार करता येणार नाही. सखी विचार करत असते आणि तेजस्विनी तिच्याकडे येते. तेजस्विनी सखीला म्हणते, आज बुद्धिबळ न खेळता छान डाव खेळलोत आपण आणि छान बुद्धी वापरली. आज कान्हाला तू छान प्यादं बनवलंस, पण विसरू नकोस मी सरकार आहे, पटावरचा राजा आहे आणि मला कोणीही मात देऊ शकत नाही, कोणीच नाही. सखी तेजस्विनीकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की दुसऱ्या दिवशी स्वयंवर असतं. स्वयंवराची जय्यत तयारी झालेली असते आणि पाचही स्पर्धक आलेले असतात. त्या पाचही जणांचं छान स्वागत होतं. सखी टीव्हीवरती आपला व्हिडिओ लावते आणि सगळ्यांना सांगते की 2 तासात मला शोधणं हा आहे तुमचा पहिला टास्क. माझ्यापर्यंत तुम्हाला पोहोचवणाऱ्या गोष्टी आहेत तुमच्याच आजूबाजूला. युक्ती आणि शक्ती वापरून जो हे करेल पहिला डाव तोच जिंकेल. सगळे विचार करत असतात, सखी कुठे गेली असेल याचा विचार करतात. कान्हा विचार करतो, अशी कुठली जागा आहे जिथे गरीब श्रीमंत असा भेदभाव होत नाही. कान्हाच्या समोर एक कॉईन येऊन पडतो आणि त्या कॉईनवर लिहिलेलं असतं, त्वमेव माता च पिता तुम्ही हो, त्वमेव बंधू सखा तुम्ही हो. कान्हाला समजतं की सखी मंदिरात आहे. कान्हा लगेच सखीला शोधायला तिथून निघतो.